शिवन्या, काय करते बाळा?
भांडे खेळती.
बांगड्या खेळते. बर बर, किती बांगड्या आहेत त्या?
दोन, एक, चार, तीन, पाच, सहा, अकरा, बारा, चौदा आहेत. बारा, अकरा, चौदा आहेत.
आ
अकरा, बारा, चौदा आहेत बांगड्या.
नीट मोज की बाळा.
एक, पाच, तीन, एक, सहा, बारा, अकरा आहेत.
हा,
सहा, बारा, अकरा आहेत तिथं.
परत एकदा मोज बर, किती आहे त्या?
एक, दोन, पाच, तीन, एक, बारा, अकरा, बारा आहेत.
किती?
अकरा, बारा.
अजून एकदा मोज, नीट मोजा येणार तुला.
एक, पाच, एक, एक, दोन, तीन, चार, अकरा, बारा, तेरा.
जोरात बोल ना बाळा. तसं नाही बोलायचं, नीट मोज की, चुकीचं मोजते तू.
एक, बारा, अकरा, तेरा, चौदा, अकरा, पंधरा आहे.
किती?
अकरा, बारा, एक, दोन, पाच, तीन, एक, बारा, एक, चौदा, एक, पंधरा आहे तू पंधरा.
बाळा, सहा बांगड्या आहेत त्या.
सहा आहेत.
मग नीट मोज की एक बसणं.
एक, दोन, तीन, एक, बारा, तेरा, चौदा, एक, बारा, चौदा, बारा आहेत.
चौदा बारा आहे त्या का बाळा? ग नीट मोज की बाळा बांगड्या. हां, मोज आता बघ, हात ठेवून मोज.
एक, चार, पाच, तीन, एक, तीन. मला दाखव ना.
मोज बांगड्या बाळा, नीट मोज. मोजा एकदा.
एक, तीन,
तेच लावलंय ते झालं.
एवढं काय तर शेट
अकरा, तेरा, चौदा.
चुकतंय बाळा, तसं नसतं. हा, इकडे मी मोजतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. मोजा म्हणा तू.
एक, पाच, चार, शून्य.
पाच कुठून आला आता? कुठनं तिथनं एक झाल्यावर किती? दोन येतंय.
शुक्र.
तिकडं कुठं?
शुक्र.
मोज की बाळा बांगड्या.
एक, बारा, चौदा, येडा तडा.
सहा बांगड्या येत्या, चौदा पंधरा कुठनं येते तेव्हा?
शून्य.
तिकडून घरनं आलं का?
शुक्र.
कुठनं आलं चौदा पंधरा?
शुक्र शुक्र शुक्र.
बरं, मोजा एकदा बांगड्या.
एक, दोन, दोन, दोन.
बरं, बास बाळा.
मला.